मित्रांनो नमस्कार. आज मी पुन्हा एकदा आमच्या नगर तालुक्यातील जसे चोंडे पाटील गट आहे त्याच्या सांडवा फाटा म्हणजे जामखेड रोड ते सांडवा फाटा ते सांडवा गाव ह्या अडीच किलोमीटरच्या रोडचं काम चालू आहे. आणि या रोडवर अनेक वेळा मी दाखवलं की आम्ही visit वगैरे करतोय, परंतु या ठिकाणी जे सीडीवर पूल चालू आहेत ना त्या ठिकाणी बारदाने टाकतोय आम्ही, म्हणजे याचं कॉन्क्रीट भरलंय. तुम्ही पाहू शकता की आतापर्यंत आपण कधीच शासकीय कामात एवढी म्हणजे जसं आपण घरचं काम करतो ना तसं पाहिलं नसेल, परंतु या ठिकाणी आम्ही जे काही कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांचे सुद्धा धन्यवाद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे सुद्धा धन्यवाद. या ठिकाणी हा पूल काल परवाच भरलाय, तर याच्यावरती अक्षरशः आपण घरी जसे कॉलम वगैरे करतो ना आरसीचे पिलर, त्यांना जसे आपण पोते टाकून जेणेकरून पाणी जास्त वेळ त्या कॉन्क्रीटवर टिकावं आणि कॉन्क्रीट मजबूत व्हावं असं काम सुरू आहे. या ठिकाणी पहा आपण की ह्या सीडी वर्क वरती प्रॉपर म्हणजे पोते टाकलेले आहेत, ज्या पोत्यामध्ये पाणी राहतं आणि बऱ्याच वेळा मग त्याला चांगलं पाणी मिळतं. हे आमचे मित्र आहेत, हे खूप छान या ठिकाणी काम करत आहेत. दुसरा सुद्धा पूल झाला, त्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित पाणी मारतायत. आणि या ठिकाणी हा पाण्याचा टँकर उभाच आहे. हे सतत असंच काम होणार आहे. आणि आपला सर्वात महत्त्वाचा म्हणजे उद्देश असा आहे की काम चांगलं करून घेणे आणि ते जास्तीत जास्त दिवस कसा टिकल आणि आपला सर्वांचा सर्वसामान्यांचा पैसा कसा योग्य कामाला येईल, देशहितासाठी येईल असा प्रयत्न असतो. धन्यवाद.